शेतकऱ्यांचे श्रम कमी व्हावे या उद्देशाने धुळे जिल्ह्यातील कुसुंबा या ठिकाणचे गणेश चौधरी यांनी घरीच टाकाऊ वस्तूंचा वापर करून वाफा खाचे यंत्र तयार केलंय. हे यंत्र सध्या शेतकऱ्यांमध्ये चर्चेचा विषय ठरलाय. पाहूयात नेमकं यंत्र कसं आहे. पारंपरिक शेतीला आधुनिकतेची जोड दिल्यास त्याचा शेतकऱ्यांना फायदा होतो, पण आधुनिक यंत्रांचा वापर करून शेती करायचं म्हटलं तर बहुतेक शेतकऱ्यांना ते शक्य होत नाही. ही शेतकऱ्यांची गरज ओळखून शेतकऱ्यांचं श्रम कमी व्हावं या उद्देशानं धुळे जिल्ह्यातील कुसुंबा या ठिकाणचे गणेश चौधरी यांनी टाकाऊ वस्तूंचा वापर करून वाफा खाचे यंत्र तयार केलंय. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं कांदा लागवडीचं काम सोपं व्हावं या उद्देशानं हे यंत्र तयार करण्यात आलं. या यंत्रामुळे कमी वेळात कांद्याची लागवड अचूक, तंत्रशुद्ध आणि एकसमान पद्धतीने होते. या यंत्राने कांदा लागवड केल्याने फवारणी आणि खत टाकण्यासाठी शेतकऱ्यांना चालवण्यासाठी धुरे हे एकमात्र मार्ग असतो. या धुऱ्यावर चालल्यास धुरा दाबला जाऊन पाणी भरतात, वाफे फुटतात. त्याचा फायदा कांद्याच्या शेतीला होतो. या यंत्राला असलेल्या खाचे रोलरमुळे मोठे मातीचे ढेकळे फुटतात आणि लागवडीसाठी योग्य अंतरावर खाचे पाडून रोपं लावण्यासाठी तयार खाचे पडतात. त्यामुळे हाताने किंवा अवजाराने जमीन कोरण्याची गरज पडत नाही. हे आधुनिक खाचे यंत्र मजुराच्या हात चलाखीला आळा घालून कांद्याची लागवड एक समान पद्धतीने करण्यास मदत करते. त्यामुळे कांद्याच्या रोपाची संख्या वाढून उत्पन्न वाढतं. हे यंत्र तयार करण्यासाठी गणेश चौधरी यांना केवळ 8 ते 10 हजार रुपये इतका खर्च आलाय.
शेतकरी मित्रांनो, हे यंत्र बनवताना मी कोणत्याही नवा सामुग्रीचा वापर केला नाही आहे. सर्व भंगारातून, टाकाऊतून टिकाऊ या संकल्पनेतून हे मशीनची मी निर्मिती केली आहे. तरी हे मशीन, हे बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कांदा उत्पादक क्षेत्र हे धुळे जिल्हाच आहे जवळपास. या क्षेत्रामध्ये हे मशीन मी सर्वप्रथम मी बनवलं आहे समस्येवर आधारित. तर माझ्या माहितीनुसार हे मशीन महाराष्ट्रात कुठेही बनलेलं नाही अजून. म्हणून मी या मशीनसाठी पेटंटसाठी प्रयत्न करतो आहे. कृषी विभागाने, महाराष्ट्र शासनाने मला यासाठी मदत करावी, जेणेकरून मा मशीनचं पेटंट तयार होऊन शेतकऱ्यांसाठी निर्मिती होऊ शकते. या मशीनची मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याला एक सहकार्य होऊ शकतं. यासाठी मला शासनाने सहकार्य करावं. मशीनची किंमत एकदम अत्यल्प आहे. भंगारातून म्हणजे मला 8 ते 10 हजार रुपये खर्च आला आहे. मला बरेच अथक परिश्रम करावे लागले, पण मशीन आज तयार होऊन शेतकऱ्याच्या सेवेत आज रुजू झाला आहे. त्याचा फार मोठा फायदा शेतकऱ्यांना होतो आहे. तर शासनाची नोंद घ्यावी.
विशेष म्हणजे गणेश चौधरी यांनी यापूर्वी अनेक यंत्र तयार केलेत. यामुळे परिसरात त्यांची रँचो म्हणून ओळख निर्माण झाली आहे.
हे फार उपयोगामध्ये येतं आहे. याच्यामुळे मला कांद्याची एकसारखी लागवड होते. दोन सरींमधलं अंतर एकदम एकसारखं पद्धतीने सरींचं अंतर होत आहे. त्याच्यामुळे मजुरांना कांदा लागवड करायला एकदम सोपं जात आहे. त्याच्यामुळे माझी मजुरी पण कमी झाली आहे आणि माझं कांदा लागवड पण चांगल्या पद्धतीने होते आणि त्याच्यामुळे माझं उत्पन्नामध्ये दुप्पटीने वाढ झालेली आहे त्याच्यामध्ये. कारण की कांद्याचं जे उत्पन्न आहे, जे आम्हाला बिघ्याला 100 क्विंटल येत होतं, तिथं आम्हाला 150 क्विंटलच्या वरती त्यांचं कांद्याचं उत्पन्न येत आहे. त्याच्यामुळे मी गणुदादांचे फार फार आभारी आहे की त्यांनी हे खाचा यंत्र तयार करून शेतकऱ्यांना फार मोठं योगदान दिलेलं आहे त्याच्यामध्ये आणि शेतकऱ्यांना फार त्याचं उपयोगात येणार यंत्र आहे.
गणेश चौधरी यांनी यापूर्वी खत लावणी यंत्र, हात कोळपे, बहुविध बेडमेकर यंत्र तयार केले. याचं बेडमेकर यंत्र टरबूज, गिलके, ब्रोकली, वालपापडी या पिकांच्या लागवडीसाठी उपयुक्त आहे. शेतकऱ्यांचे श्रम कमी व्हावे या उद्देशाने तयार केलेलं हे यंत्र सध्या शेतकऱ्यांमध्ये मोठा चर्चेचा विषय ठरलाय. होणार असल्यानं या यंत्राच्या पेटंटसाठी आपण नोंदणी करणार असल्याची माहिती गणेश चौधरी यांनी दिली.
पारंपरिक शेतीला फाटा देत आधुनिक शेतीकडे वळण्याचा शेतकऱ्यांना कायमच सल्ला दिला जातो. मात्र ही आधुनिक शेती प्रत्येक शेतकऱ्याला परवडेलच असं नाही. यामुळे गणेश चौधरी यांनी तयार केलेलं खाचा यंत्र प्रत्येक शेतकऱ्यासाठी वरदानच ठरेल यात शंका नाही. धनंजय दीक्षित, एबीपी माझा, धुळे.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.